नदीचं रौद्र रूप आपण नेहमी सगळीकडे अनुभवत असतो. आता आपल्या पुणे शहराची जीवनवाहिनी असणाऱ्या नदीच्या ठिकाणी आपण उभे आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आपल्या लक्षात येईल, नदीचा परिसर सुशोभित करण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पामध्ये आठशे चौदा कोटी रुपये पुणे मेट्रोला देत असताना नदी सुधार प्रकल्पाला सुद्धा पाचशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. नदी सुधार प्रकल्प हा खरं तर नदीच्या किनाराच्या नंतर करणं आवश्यक आहे, परंतु पुणे महानगरपालिकेने किंवा संपूर्ण यंत्रणेने नदीच्या मूळ पात्रामध्येच, म्हणजे नदीचा जो मूळ प्रवाह आहे त्याच्यामध्येच भिंती उभ्या केलेल्या आहेत आणि तो परिसर सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामुळे दोन गंभीर समस्या उभ्या झालेल्या आहेत की नदीचं जे मूळ पात्र आहे ते अत्यंत कमी झालेलं आहे आणि त्यामुळे या सुशोभीकरणाच्या पाठीमागचे जे भाग आहेत ते पुराच्या परिस्थितीने वाहू ओसंडून वाहत आहेत. अशा वेळेला राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आता तरी नव्यानं पुनर्बांधणी करून नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली नदीच्या मूळ पात्रामध्ये जी अतिक्रमणं केलेली आहेत, सुशोभीकरणाच्या नावाखाली अतिक्रमणं केलेली आहेत, ती तात्काळ हटवणं आवश्यक आहे. अन्यथा पुढील शंभर ते दीडशे वर्षांचा विचार जर आपण केला, मुसळधार पावसामुळे पुणे शहरामध्ये आणखीन मोठ्या संकटांना सामोरं जावं लागेल. मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली नदीच्या मूळ नैसर्गिक प्रवाहाला अडथळा ठरणारे जे काही कामं केली ती थांबवली पाहिजेत.